नमस्कार, मी प्रसाद प्रभाकरराव उदगीरकर. आज मला अमित भैया यांच्या वाढदिवसानिमित्त मला त्यांच्याबद्दलच्या काही गोष्टी, काही त्यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व ह्याविषयी मला थोडीशी माहिती द्यायची होती. एक असं व्यक्तिमत्व की जो प्रेमळ आहे, जो संस्कारी आहे, जो सांस्कृतिक ठेवा असलेला आहे, मैत्रीवर नितांत प्रेम करणारा आहे, आपल्या मतदारांवर नितांत प्रेम करणारा आहे, एक आदर्श पुत्र आहे, एक आदर्श भाऊ आहे. हे एका माणसामध्ये चांगल्या गोष्टी किती असाव्यात त्या सगळ्या काही देवानी त्यांना भरभरून दिलेल्या आहेत. माझ्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक वर्ष बरोबर असताना काही गोष्टी मला जाणवल्या. त्या गोष्टी कशा आहेत तर समजा आपण जर गप्पा मारत बसलो आहेत तर गप्पा मारताना मित्रांबरोबर गप्पा मारताना राजकारण हा विषय नसायचा, पण बाहेर सगळ्यांना असं वाटायचं की हे आतमध्ये गेले तर आहेत आणि आता काय काय कोणाकोणाचं काय काय हे करणार आहेत, सांगणार आहेत हे माहीत नाही. पण मी असं व्यक्तिमत्व बघितलं की जो मित्रांबरोबर राजकारण ह्या विषयावर कधीच चर्चा केलेली नाही आहे. म्हणून तुम्ही बघाल की लातूरमध्ये कुठल्याही मित्राला कधी तिकीट मिळालेलं नाही आहे. नाही तर बाकीच्या गावांमध्ये मित्र महापौर आहे, नगरसेवक आहे, कोणतरी ग्रामपंचायतीवर आहे, जिल्हा परिषदेवर आहे, असा कुठलाही प्रकार कधी घडलेला नाही आहे. सांस्कृतिक ह्याच्यामध्ये म्हणाल तर आपण काय त्या माणसांनी दिलेलं आहे लातूरला. लातूर फेस्टिवलसारखा एक अतिशय मोठा इव्हेंट ज्याचं महाराष्ट्र देशभर चर्चा झाली, तीन दिवसामध्ये ट्वेंटी फोर सेवन सतत कार्यक्रम, दहा ठिकाणच्या ह्याच्यावर सतत कार्यक्रम, आणि त्याच्यामुळं लातूरमधून त्यावेळेस जे मुलं पुढं आले, कोणी डान्स कॉम्पिटिशनमध्ये गेला, कोणी सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये गेला, कोणी नाट्यक्षेत्रामध्ये गेला, म्हणजे नाट्यक्षेत्रामध्ये लातूरमध्ये महाराष्ट्र लेवलच्या स्पर्धा होणे, त्याचे बक्षीस एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण करणे, ही एक म्हणजे काय माहीत नाही पण अतिशय एक अतिशय चांगली देण जी आहे लातूरला दिलेली, ती ही एक फार मोठी देण आहे. <clears throat> कलाक्षेत्रात आवड, काव्यक्षेत्रात आवड, म्हणजे आपण विचार करू शकत नाही की मला असं वाटतं की रागा म्हणून सकाळचा आमचा सकाळी पाच साडेपाचला सुरू होत होता नाना नानी पार्कला, तो म्हणजे कंटिन्यू कार्यक्रम, जे कार्यक्रम रात्री संपायला पाहिजे तर रात्री इंडोर ह्याच्यामध्ये कार्यक्रम, म्हणजे किती आवड आहे या माणसाला. एक आपण एक कलाक्षेत्र जर बघितलं, आता स्पोर्ट्स क्षेत्रामध्ये बघायला गेलं तर स्पोर्ट्समध्ये पण तेवढाच उत्साह आहे या माणसाला. म्हणजे अमित देशमुख हे व्यक्तिमत्व एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे मला बऱ्याच वेळेस असं वाटतं की बुवा काय आपण म्हणजे ह्या लातूरमध्ये आहोत आपण, लातूरमध्ये असताना म्हणजे माननीय श्री विलासरावजी देशमुख साहेबांचा ठेवा, आदरणीय शिवराजी पाटलांचा ठेवा, म्हणजे ह्या माणसावर किती मोठ्या प्रेशर होतं की दोघा दोघांची लेगसी स्वतःच्या खांद्यावर घेऊन कुठेही अपशब्द न बोलता, कोणाला कसल्याही प्रकारचं न दुखवता, शब्दांनी कशानेच, म्हणजे हे चांगल्या संस्कृतीचं लक्षण, चांगल्या संस्काराचं लक्षण हे मला ह्यावेळेस बघायला मिळालं. म्हणजे माणूस अष्टपैलू कसा असू शकतो ह्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर ह्याच्या अमित देशमुखांशिवाय दुसरा कोणीही मला सध्या तरी असं वाटलं नाही की तो आहे आपल्या आजूबाजूला. ह्या निमित्तानंच मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.